साखर कारखानदारी चालवत असताना पुढच्या पंचवर्षाचं आपण नियोजन केलं होतं. आपल्याला माहिती आहे, पूर्वी तोडणीसाठी बीड नगर भागातून मजुरी येत असत, परंतु कालांतराने हे सर्व 25 वर्षांनंतर कमी पडेल, त्यासाठी आपण नवीन नवीन शास्त्र, नवीन नवीन टेक्नॉलॉजी बघत गेलो. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम हार्वेस्टर हा छत्रपती कारखान्याने आणला. मला आठवते 2002 साल होतं, पहिला हार्वेस्टर आपण आणला. त्यावेळी सर्व काही थोडीशी टीका झाली, खर्च करायला आपण निघालो वगैरे. तो खर्च आपण त्याप्रमाणे माफक प्रमाण केला, कारण तेव्हा आपण केंद्र शासनाकडून जो आयात कर होता तो असा खास बाब म्हणून आपण तो माफ करून घेतला होता. आज आपण जर पाहिलं तर हार्वेस्टिंग ऊस तोडणी केल्यामुळे खालच्या जे 2-3 गाड्याचं हार्वेस्टिंग होतं त्यामध्ये सर्वात जास्त साखर असते, तर त्या वर्षी कारखान्याची रिकव्हरी वाढली होती. आणि आज आपण जर महाराष्ट्रात पाहिलं तर सर्वत्र आज हार्वेस्टिंग ऊस तोडणी केली जाते. मांजरा पॅटर्न जो म्हणतात त्या मांजरा कारखान्याकडे, त्यांच्या मांजरा परिवाराकडे आज फक्त 180 हार्वेस्टर आहेत या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विक्रांत ढवळे. मित्रांनो, आपण आता सोनगाव गावामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, आता श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगरची पंचवार्षिक निवडणूक 2025 आणि 2030 लागलेले आहे. धुमाकूळ वारं वाहत आहे आणि जिकडे तिकडे आता आजूबाजूमधनं दोन पॅनलचे दुहेरी लढतचे आता सध्या बघत आहात. जय भवानी माता पॅनल आणि छत्रपती बचाव पॅनल अशी दुहेरी लढत होणार आहे आणि चुरशीत लढत होणार आहे. आज हे सर्व ग्रामस्थ मंडळी बसलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहे. मित्रांनो, ज्या टाइमला कारखाना एखादा चालतो त्या टायमिंगला सभासद जे आपला शेतकरी वर्ग आहे तो कष्ट करतो आणि त्यानंतर कारखान्यामध्ये ऊस घालतो. पण त्या कष्टानंतर त्या मिळणाऱ्या शेतकऱ्याला काय मिळतं हे पण महत्वाचं आहे. जसं की माळेगाव सहकारी साखर कारखाना, आज त्या कारखान्याचा जर भाव म्हणलं तर उच्चांकी भाव आहे आणि त्याचबरोबर आपला भवानीनगर सहकारी साखर कारखान्याचा भाव खूप कमी आहे. आता सध्या म्हणलं तर डबघाईला कारखाना आहे. मग त्याच्या पाठीमागचं काय आहे? काहीतरी कुठतरी काहीतरी काय म्हणतात ना, भ्रष्टाचार म्हणा किंवा काहीतरी शिस्त आहे कुठंतरी, त्याच्यामुळे हे अशा गोष्टी घडत आहेत. त्यासाठी हा आता सध्या पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. नमस्कार गावकरी मित्रांनो. आता सध्या जे वारं वाहतंय निवडणुकीचं, याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे? नमस्कार, आपलं नाव?
मळेकर.
बर, तुम्ही सभासद आहेत का?
हाय, पण वडील होतं, मी नाही.
बर, वडील होते. बर, काय सांगताल बरं, आज तुम्ही आज बरेच दिवस झालं कारखान्याला ऊस घालताय, तुमचे वडील घालत होते. आज तुम्ही काय सांगताल याबद्दल?
आता काय आता?
नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी. काका, काका तुमचं नाव?
प्रभाकर शिंदे.
बरं, माईक थोडं पुढे घ्या.
प्रभाकर शिंदे.
बर काका, आता जी सध्या लढत चालू आहे, जसं की आपण म्हणलं तर जय भवानी माता पॅनल आणि छत्रपती बचाव पॅनल, मग त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
त्याबद्दल आता काय सांगायचं, चालू झाले वार, आता लगेच सांगता येणार नाही काय.
अगदी बरोबर आहे. पण आता जर समजा कारखान्याला तुम्ही ऊस घालता, किती ऊस जातो तुमचा?
हा, अरे 20 गुंठ.
20 गुंठ जातं. मग काय बरं भावाबद्दल जर म्हणायला गेलं तर आजूबाजूच्या बाजूला कारखाना आहेत, त्यांचे भाव चांगले आहेत ना, आपला भाव का कमी आहे?
आहेत की माळ. आता काय ते यातलं काय गम्य कळणार आम्हाला, तर काय कळत सभासदाला, काय छोट्या शेतकऱ्याला काय कळणार?
बरोबर आहे, बरोबर आहे. खते बियाणे म्हणा कसे तुम्हाला मिळतात या ठिकाणी कारखान्यातनं?
आपले हे ते का दुकान आहेत, त्या दुकानात घेत.
त्या दुकानात मिळतात. बरोबर आहे. जय भवानी, श्री जय भवानी माता पॅनलमध्ये महाराष्ट्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, क्रीडा मंत्री दत्ता भरणे मामा आणि त्याचबरोबर जे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक साहेब, आज यांच्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
तर काय तसं सांगता येणार नाही लोक.
बरोबर आहे. नमस्कार, तुमचं नाव?
विश्वनाथ सीताराम गोपने.
बर, तुम्ही काय सांगताल?
काय सांगायचं, फक्त शेतकऱ्याला भाव व्यवस्थित द्यावा आणि ऊस गाळप वेळच्या वेळेला करावा. कारण भवानीनगर कारखान्याचा ऊस काय काय लोक तर बरीचशी लोक बाहेर कारखान्याला ऊस देतात.
बरोबर आहे,
कारण ह्यांचं पेमेंट बरोबर नसतं, वेळच्या वेळेला नसतं. अशा ह्याच्यात आतापर्यंत लोकांनी बाहेरच ऊस कारखान्याच्या हद्दीतला त्यांच्या ह्याच्यातला असून सुद्धा बाहेरच्या कारखान्याला पसंती देतात. का देतात बरं? म्हणजे काहीतरी ह्या कारखान्याचा दोष असल्याशिवाय काय ते
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. दोष असल्याशिवाय कारखान्याचा भाव कमी होत नाही.
कमी होत नाही, भाव बी कमी, सगळ्या गोष्टी अशा असतात. त्याच्यामुळं शेतकरी वर्ग वैतागलेला आहे भवानीनगर कारखान्याला.
बरोबर आहे,
कारखाना पूर्वी चांगला चालत होता, आता एकदम तोट्यात आहे कारखाना आणि शेतकऱ्यांना एकदम त्याच्यामुळंच तोटा सहन करावा लागतो या.
अगदी बरोबर आहे. कारखाना तोट्यामध्येच आहे आणि तरी आता सध्या 2025 आणि 2030 मध्ये ही आपली पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे.
हा हा
आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की बाबा जो कोण उमेदवार येणार आहे तो कारखाना खरंच चांगला करेल का?
चांगला करेल का ही अपेक्षा आहे. मग कुणी असो, मंत्री असो नाही तर ती दुसरा पॅनल असो, फक्त कारखाना चांगला चालवला पाहिजे अशी अपेक्षा आहे, बाकी नाही काय.
बरोबर आहे, अगदी. आपल्याला काय सभासदांना आपल्याला पैसे मिळण्याचं महत्व आहे. आपण जे कष्ट करतो, बरोबर आहे, आपण जे कष्ट करतो ना त्या कष्टाचं आपल्याला चीज मिळलं पाहिजे.
हा चीज मिळलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
हा,
आता तुमचा किती ऊस जातो कारखान्याला?
आम्ही माळेगाव कारखान्याला सभासद आहे.
बर,
हा, तिकडं असतो, पण आपलं इथं बसायला येतो म्हणून आपलं हे तुमचंही निघालं म्हणून.
बरोबर, अगदी बरोबर आहे. माळेगाव सर,
आणि दुसरी गोष्ट, माझ्या चुलत्यांचा ऊस भवानीनगरला असतो, माझा ऊस फक्त माळेगावला. मी नदीच्या पलीकडे आहे ना, आमचे चुलते ही अलीकडे आहेत, त्यांचा ऊस जातो.
बरोबर आहे,
त्याच्यामुळं मला भवानीनगरची सगळी हिस्ट्री माहिती आहे.
हिस्ट्री माहित आहे, अगदी बरोबर आहे.
हा
नक्कीच बरोबर. आपल्याला कारखाना कधी पण शेतकऱ्यांना चांगलाच भाव दिला पाहिजे. आपला माळेगाव सहकार साखर कारखान्याचा.
हा हा तिथं विरोधक असतात, भांडत्यात वेळच्या वेळेला कुठं काय कमी जास्त झालं की अशी ही वागतात लोक माळेगावची.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं तसं काय तिथं एवढं ही चालत नाही.
कशी लढत होईल?
आता काय, आता लढत कशी होईल? आता ह्या बघा इकडं तीन देंड तर जोरात आहे ती, म्हणजे मानाचंच हे आहे ती, आणि तिकडं ही आपली सामान्य लोक आहे ती.
बरोबर आहे.
आणि पण आता काय लोकांचा कल कसा होईल, काय होईल, ती त्याच्यावर आहे सगळं.
छत्रपती बचाव पॅनलमध्ये माजी अध्यक्ष अविनाश घोलप हे भाजप नेते, बरोबर आहे. त्यानंतर थोरात आणि छत्रपती शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष मुरलीधर निंबाळकर या तिघांनाही चांगलं काम आहे. त्यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
काय सांगायचं आता, लोकांच्या जनतेवर ह्याच्यावर काम कोण चांगलं करतंय काय करतंय ह्याच्यावर आहे.
बरोबर आहे.
हा,
तर अजून कोणाला बोलायचंय? देताना या इथं बाबा, पुढे आहे त्या. रामकृष्ण हरी. काय नाव आपलं?
आपलं नाव नामदेव दत्तू शिर्के.
असं धरा माईक हे असं. हा, ठीक आहे बाबा. आता सध्या श्री जय भवानी माता पॅनल आणि त्याबरोबर छत्रपती बचाव पॅनल हे दोन्ही पॅनलची दुहेरी लढत आता जोरात टक्कर होणार आहे की श्री जय भवानी माता पॅनलमध्येही उमेदवार जोरात आहेत आणि छत्रपती बचाव पॅनलमध्येही उमेदवार जोरात आहे. आज तुम्हाला आज सोनगाव मधनं परिस्थिती किंवा आजूबाजूला जी आहे त्यामधनं तुम्हाला काय परिस्थिती सांगायची आहे?
आता सोनगाव मधलं मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस आता एक घोलप आणि अजयदादा पॅनल मागल्या वेळेचा होता, त्याच्यात अविनाश घोलप अध्यक्ष झालत.
बर बर अगदी बरोबर आहे.
त्यांनी अध्यक्ष झाल्यावर त्यांनी काय खबटब केलं, परत त्यांच्या बाळासाहेबाकडे आलं.
बर.
बाळासाहेबांनी काय खबटब केलं, तिथनं प्रशांतकडे आलं.
बरोबर आहे.
त्यांनी खबटब केलं. आता आम्हाला तर आता खात्री अशी वाटते की जाचक साहेबाला निवडून द्यावा, जाचक साहेब हुशार माणूस.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकी आमचं काहीच नाही मत का तर आमच्या समाजाला आम्ही स्वतःच ऊस बंद करून टाकलं.
बरोबर आहे.
ती झाल्यापासून ऊसच बंद केला का तर आम्हाला काहीच त्याच्यातनं नाही. दुसऱ्या पिकातनं आम्हाला पैसे तेवढं 1.5-2 लाख रुपये होते, त्यांचं 60-70 हजार घेऊन करायचं काय?
अगदी बरोबर आहे.
आम्ही ती ऊसाची शेती बंद करून टाकली आणि दुसरं दुसरं पीक चालू केलं आम्ही त्याच्यात.
बरोबर आहे. जसं की तुम्ही सांगताय एखाद्या शेतकऱ्यांचा ऊस करायचं म्हणलं तर त्याला
आणि मी छत्रपतीला ज्यावेळेस कामाला होतो त्यावेळेस तिथं सगळ्या कारखान्यापेक्षा उच्चांक भाव असायचा आणि पहिला भाव छत्रपतीचा भाव निघल तेव्हा बाकीच्या कारखान्याचा निघायचा भाव.
भवानीनगर कारखान्याचा उच्चांक भाव असायचा. मग असं काय घडलं की बाबा तो कारखाना डायरेक्ट भाव कमी?
या कारखान्याला असं घडलं की सगळी ती लोबाडच लोक तिथं आली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारखान्याला असं घडलं तिथं जागाच लाबाड लोक आली आणि त्याच्यामुळं मागला सारा बिस्कुटून गेलं. आणि जाचक साहेब आणि अविनाश गोल्पाचं पप्पा
आता सरासरी साधारण किती भाव आहे? बर.
राजेंद्र कुमार घोलप त्यांच्या काळात असा सुंदर कारखाना होता की बोलायचंच काम नाही, त्यांच्या जबानावर सगळं चालत. मी अविनाशला बी काय म्हणू शकत नाही, पण त्यांच्या पप्पाच, त्यांच्या पप्पाच्या मुळे ते अविनाश तिथे परत गेले.
अगदी बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
पण पप्पा त्याचा भारी होता की त्यांनी 20 वर्ष तिथले हे केलं आणि त्या काळात मी 20 वर्ष तिथं कामाला होतो. सगळं राईट मध्ये चालायचं. आज तिथं अजिबात राईट मध्ये नाही. आणि आता राईट चालवणार असला तर फक्त एकच आहे जाचक बापू, दुसऱ्याला कुणाला जमणार
बरोबर आहे. काय वाटतं तुम्हाला, हा छत्रपती सहकार साखर अडचणीत आहे, बापू बाहेर काढतील?
काढणार नक्कीच, मला खात्री आहे त्याची. का तर ती हिसाबाचाच व्यवस्थित माणूस आहे आणि तो स्वतःच किती बी श्रीमंत आहे.
बरोबर आहे.
त्याला बाकी त्याची काय गरज नाही. पण
आता तुम्ही हा कारखाना कधीपासून ओळखताय, भवानीनगर कारखाना?
अहो, आम्ही 1951 सालापासून तर आम्ही सभासद आहे तिथलं.
तुम्ही काय म्हणताय की पहिला कारखाना चांगला भाव द्यायचा, आता भाव कमी झाला.
एकदम क्लिअर. हा,
ह्याच्या जो टप्पामधला आहे की लोकांची बिलं निघणं ऊसाची बाबा, की खते म्हणा, बियाणे म्हणा, जे काय लागतात ना,
काय काय टायमाला मिळतच नाही आता. पगार सुद्धा माणसाचं त्या कामगाराचं मिळत नाही.
बरोबर आहे,
तर आम्हाला पगार कम्प्लीट 5 तारखेला जमा व्हायचा, 7 तारखेला आमच्या हातात यायचा.
बरोबर आहे. आता जसं की तुम्ही बापूंचं नाव घेताय, बापूंकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? सर्व ग्रामस्थ मंडळांनी सांगा की बापूंकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
बापूंकडे अपेक्षा एवढीच आहे की बापू क्लिअर काम चालवणारा अभ्यासू माणूस आहे
बरोबर आहे,
आणि खरा अभ्यास आहे तो, आणि जातीने शेतकरी आहे तो. हाय ते बाकी शेतकरी पण हे तुला लागते, हा तुला लागतंय टायली तुझी लावाची ऊसाची लाख लागतंय तर 5 लाख घे, असं करून कारखाना डबघायला लागला.
जाणे शेतकऱ्यांची, बरोबर आहे. आता जसं की तुम्ही म्हणताय बऱ्याच लोकांनी लबाडपणा कारखान्यामध्ये केला
लय केलाय. सांगायचं म्हणजे आता मी बोलतोय म्हणजे विरुद्ध दिशेने बोलतोय सरळच.
नाही, आपण दोन्ही बाजूने बोलतोय की बाबा चांगलं काम आणि वाईट काम,
पण ऐका की म्हणून ऐका की पण हे चांगलं काय करणारा माणूसच राहिला नाही तिथं.
सगळे वाईट करणारेच लोक जास्त आहेत.
वाईटच लोक दिसते ते. अहो काय सांगायचं, आम्ही ज्यावेळेस कार करू आमचा सभा कामगाराचा सुद्धा बसायचा, सभासद सुद्धा आमच्या पुढे बोलत नव्हता. आम्ही जे काय कार्य करत होतो त्या कार्यात ती सभासद सुद्धा हस्तक्षेप करत नव्हता. आता कोणाचंच काय नाही, कामगार कुशाला तर झोपते ती काय मजा मारते
हम्म हम्म
डायरेक्टरलाच बेहना ते काम सगळं सगळं फक्त
सगळंच. आता कोणच कोणाला भेटणार झालं, पण जाचक साहेबाला नक्कीच भेटणार ही मला
बरोबर आहे.
बापू जरी आता कारखान्यावर आलं ना तरी
खात्री आहे.
या की पुढे, या की, या की पुढं काका, या पुढं.
माणसं भेटेल. बापू जरी आता कारखान्यावर जरी आलं ना तरी बापूला माणसं भेटतात.
हम्म हम्म बरोबर आहे.
पण डायरेक्टर दुसरं जे आता हे चालू डायरेक्टरला कोण नाही, कोण आला आणि कोण गेला.
साधारणतः सभासद संख्या किती असेल कारखान्याची सांगतील तुम्हाला?
5 20 काय किती, हा 20 का 22 हजार आहे.
20,000च्या 20-22.
20,000च्या. की जसं की आता सोनगाव म्हणा, त्याच्यानंतर डोरलेवाडी म्हणा, त्याचबरोबर आपलं काटेवाडी, पंचकृषी मधनं ऊस येतोय.
हो सगळं 20.
आणि खरंच तुम्ही जे म्हणताय ना, पहिला भवानीनगर कारखाना नंबर 1 ला होता.
नाही नाही, कारखाना चांगलाच आहे,
नंबर 1 ला होता पाहिजे.
कारखाना चांगलाच आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
कारखाना एक नंबर आहे. फक्त त्याच्यावर जी कमिटी आहे ना ती थोडीशी हा ती त्यांनीच काय करायचं, तोंड असे धरायची आणि माझाच ऊस घालवायचा, म्हणजे डायरेक्टरनं स्वतःचाच घालवायचा आणि बाकीचा मागं ऊस.
त्याच्यावर जे मॅनेजमेंट ठेवणारे लोक जे आहेत ना, त्यांनी व्यवस्थित काम नाही केलं. हम्म हम्म बरोबर आहे,
म्हणजे हा जरा थोडासा
बरोबर आहे.
पहिला नियम तारीख म्हणजे तारीख, आणि त्या तारखेच्या पुढे बी जाऊन देत नव्हते, मागं बी नाही.
पण पॅनेल एक नंबर दादाचा निवडून येणार आहे, त्यात काय
आता जसं की तुम्ही म्हणताय छत्रपती बचाव पॅनलमध्ये माजी अध्यक्ष अविनाश घोलप हा साहेबांचंही चांगलं काम आहे, आज त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
अविनाश घोलप बी आता त्या पहिल्या पंचवार्षिक मध्ये ती होत, त्यांना काढून टाकलं आणि बाळासाहेबाला घेतलं.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
बाळासाहेबाला काढलं आणि प्रशांतला घेतलं.
घेतलं.
बस एवढंच आम्हाला सांगायचं.
भाजप नेते थोरात साहेब, त्याचबरोबर छत्रपती शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष मुरलीधर निंबाळकर साहेब.
नाही ते बाकी काय तानाजी काय अजून काय त्यापर्यंत पोचले नाही.
हे जे आहेत ना, हॅलो,
पोचलेलंच नाहीये.
आणि आता मुरलीधर बी त्याच्यात होतं शिक्षण संस्थेत कामाला, त्यांच्याकडे शिक्षण संस्था होती, त्यांनी बी आता काय केलं असेल, पण आपण काय एवढं बघत बसलोय का?
बरोबर आहे.
नाही इतक्या फोन जायचे काय नाही.
सर्वांचा ऊस जातो भवानीनगर कारखान्याला सर्व.
मी स्वतः सभासद आहे भवानीनगर, माझी मंडळी सभासद आहे.
तुम्ही काय सांगताल अजून कारखान्याला? आज आता ही निवडणूक लागलेली आहे, जे आपल्या आता बघणार आहे शेतकरी मंडळी, आज त्यांना तुम्ही काय सांगणार आहे?
आता निवडणूक नाही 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 निवडणूक जरी लागली ना तर बापू कारखाना एक नंबर चालवणार आणि
बरोबर आहे.
हे खात्रीशीर
महाराष्ट्रात एक नंबरनं भाव देणार, एक नंबर आणि 100% की इतर माझ्या
भाव बी देणार व्यवस्थित, एवढं बोलून मला जाणं.
रामकृष्ण.
मंदिरात आम्ही बसलोय, 100% निवडून येणार आणि 100% भाव चांगला मिळणार.
बरोबर आहे.
आणि कुठल्याच का भवानीनगरचा ऊस कुठल्याच कारखान्याला जाऊन देणार नाही बापू.
या की पुढे काका. बरोबर आहे,
इतकं म्हणजे गॅरंटी आहे आपल्या. 35 वर्ष मी नोकरी केली इथे शिपायाची सोनगावमध्ये.
अगदी बरोबर आहे. हा ना, सोनगाव मध्ये.
9 21/12/90ला लागलो आणि आत्ता 2000 रिटायर झालो.
म्हणजे बापूंचं काम तुम्हाला चांगलं माहिती आहे, बापू कसं काम आहे.
एकच नंबर बाप आत्तापर्यंत 35 वर्षात कुठला डायरेक्टर किंवा कुठला चेअरमन असं हायस्कूलला कुणीच भेट देत नाही.
हा हा, बरं बाबा या की खाली बसा की.
पण बापू ना चेअरमन झालं ना की प्रत्येक हायस्कूलला भेट देणार आणि प्रत्येकाची बसून चर्चा करणार, असे बापू आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता आम्हाला माहिती आहे, पण आता पण कोणच नाही.
हम्म हम्म हम्म
बळच बोलवायचे, बळ पत्र देऊन बोलवायचे, पत्र द्या, पत्र द्या या तरी येत नाही.
बरोबर आहे.
पण बापू 100% आका त्यांचा पॅनल निवडून येणार आहे आणि बापू अतिशय कारखाना चांगला चालवणार, आम्हाला खात्री आहे.
हम्म हम्म हा हा हा. काय नाव तुमचं?
गोपनी गोपनी मामा
गोपने साहेब. नाही खरंच तुम्ही आज तर मेन सांगताय की बापूचं खरंच काम चांगलं आहे,
नाही, काम एक नंबर. असं जर बापू, आणि बापू असं आहे रातच्या 2 वाजता येणार, 12 वाजता येणार, घोंगडी घेऊन काय घेऊन नसता लांबणं बघणार, म्हणजे इतकं लक्ष बारीक आहे बापूच कारखान्यावर.
काम करणं. बरोबर आहे. रामकृष्ण हरी.
राम
त्यांना द्या माईक.
सांगा काय तुम्हाला ह्या
काय सांगायचं
या की इथं बाबा, इथे या की बाबा, इथे या की.
भवानीनगरच्या
ते आमचं नावच नाही यादीला.
बरं या इथं तरी या 2 मिनिटं, असू द्या नाव नसलं या 2 मिनिटं, हातात धरा एक मिनिट.
यादीला नाव नाही म्हणजे
यादीला नावच नाही.
इथे इथे इथे.
ऊस जातोय का?
ऊस गेल्या वर्षी गेलाय माझा, औंधा नव्हता गेला.
आणि नाव नाही या दिलं म्हटल्यावर काय नाव नाही, का सभासद करून घेतलं नाही?
सभासद, जुना सभासद आहे ना.
हा जुना.
नमस्कार, काय आपलं नाव?
नमस्कार. भारत शंकर गावडे.
आज जय भवानी माता पॅनल आणि छत्रपती बचाव पॅनल दुहेरी लढत आपण बघायला मिळते. आज तुम्ही सभासद पण आहात. आज भवानीनगर कारखान्यामार्फत तुम्ही काय सांगताल?
काय बापू चांगलंच आहे पहिल्यापासून, म्हणजे
हा
कार्यक्रम चांगलाच त्यांचा.
बर, आज बापूंचं काम कसं काय सांगाल तुम्ही?
काम चांगलंच आहे की.
बरोबर आहे.
बापूचं काम चालू.
किती ऊस जातो तुमचा?
माझं काय अर्धा एकर असतो.
आहेत का संतुष्ट आहेत का तुम्ही? आज जी भाव देतात हे भवानीनगर कारखाना तुम्हाला भाव मान्य आहे हा?
आता दुसऱ्या कारखान्यापेक्षा कमीच भाव.
कमीच भाव आहे. आजूबाजूला तुम्ही जर बघता कारखान्याचे भाव चांगल्या उच्चांकी प्रमाणामध्ये आहे.
हो.
आज तुमच्या भवानीनगर साखर कारखान्याचा भाव हा 2700-2800 आहे.
हो.
आणि याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
एकच वेळ बिल मिळतं. आता शेजारचे 2-3 बिल होते.
बरोबर आहे.
आपल्या कारखान्याला एकच बिल होतं.
बरोबर आहे. तर मित्रांनो, आपण आता सोनगावमध्ये बसलेलो आहे आणि हे जे आपले ग्रामस्थ मंडळ आहे त्यांच्यावर आपण चर्चा केली आणि खरंच आज त्यांच्या मनातलं त्यांनी सांगितलं की आज पहिला जो श्री भवानीनगर कारखाना जो होता हा चांगला होता आणि आता जो भवानीनगर कारखाना आहे हा बऱ्यापैकी डबगायला म्हणलं तरी काय हरकत नाहीये. सर्व सभासदांनी ऊस घालायचा आणि आपल्याला तो भाव मिळत नाहीये. आजूबाजूच्या कारखान्याला लक्ष दिलं तर त्यांचंही म्हणणं आहे बरोबर की त्यांना भाव चांगला मिळतो तर आपल्याला भाव का मिळत नाही. यासाठी आता श्री जय भवानी माता पॅनल आणि छत्रपती बचाव पॅनल या दोन्हीमध्ये दुहेरी लढत आहे. आज बघूया आजूबाजूचे पंचकृषीमधले जे लोक आहेत ही कशी लढत होते. आणि आज बऱ्यापैकी जर बघितलं तर लोकांच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये बापूंचंच नाव आहे. आता सध्या बापूंनी चांगलं काम केलेलं आहे असं लोक सांगत आहे, लोकांच्या तोंडून आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता गेले 4-5 दिवस आपण हे जो श्री जय भवानी माता पॅनल आणि छत्रपती बचाव पॅनल आहे दोघांच्या मार्फत आपण काम करणार आहे आणि चुरशी लढत आहे. तर धन्यवाद. रामकृष्ण.